नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशी ही कांजीवरम सिल्क साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. ही कांजीवरम सिल्क साडीवरती रिच पल्लू आणि कॉन्ट्रास्ट रंगाचा बॉर्डरलेस असलेला सुंदर ब्लाऊज पीस तुम्हाला ही साड्यावरती मिळत आहे. मंडळी, कांजीवरम सिल्क साडी लग्न सोहळा कुठल्याही शुभ प्रसंगी अगदी सहजपणे नेसता येतात. अतिशय सुंदर, ब्युटिफुल, क्लासी, इलेगंट लुक मिळवण्यासाठी तुम्ही कांजीवरम सिल्क साड्या नक्कीच ट्राय करू शकतात मंडळी. आणि या साडींवरती तुम्ही अतिशय सुंदर असा बॅकनेक बॉर्डर असलेला सुंदर डिझायनर ब्लाऊज पीस देखील शिवून घेऊ शकतात. अप्रतिम कलाकृतीने भरलेली ही कांजीवरम सिल्क साडी तुम्ही कुठल्याही कार्यक्रमात सहजपणे नेसू शकतात. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचप्रमाणे ही सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेली दोन हजार पंचवीसची पश्मिना सिल्क राजवाडी साडी आहे मंडळी. हिची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. अतिशय सुंदर अशी ब्युटिफुल कलर कुर्तीने भरलेली लाईट वेट पूर्ण साडी प्लेन असून अतिशय सुंदर अशी कोडिंग लेस बॉर्डर लावलेली ही जॉर्जेट साडी आहे. अतिशय गडद रंगाची साडी, त्याच्यावरती तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज पीस मिळत आहे. या सुंदर ब्लाऊज पीसवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी एम्ब्रॉयडरी वर्क पाहायला मिळत आहे. बाहीवरती अतिशय सुंदर अशी हत्तीची वर्क करण्यात आली आहे. प्लेन साडीवरती डिझायनर ब्लाऊज, अप्रतिम कलर कॉम्बिनेशन, सेम रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. आणि या सुंदर जॉर्जेट साडीला अतिशय सुंदर अशी कॉटनचे लटकन देखील लावण्यात आले आहे. सुंदर असा पफ स्लीवचा सुंदर ब्लाऊज पीस शिवलेला तुम्हाला मिळत आहे मंडळी. तुम्ही ही साडी दिवसभर कॅरी करू शकतात. अशा प्रकारच्या लाईट वेट साडीमध्ये तुम्हाला भरपूर कलर कॉम्बिनेशन मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला जर ह्या साड्या खरेदी करायच्या असेल घर बसल्या तर तुम्ही अतिशय सुंदर अशा मीशोवरून ह्या साड्या नक्कीच सेल करू शकतात व परचेस देखील करू शकतात घर बसल्या. त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथून घर बसल्या परचेस करू शकतात मंडळी. अतिशय सुंदर अशा लाईट वेट आणि सिम्पल पण इलेगंट लुक मिळवण्यासाठी तुम्ही जॉर्जेटच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकतात मंडळी. अतिशय सुंदर ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये संपूर्ण साड्या तुम्हाला मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर लाईट वेट ही आहे आसाम सिल्क साडी. ही व्हाईट रंगाची साडी, रेड रंगाचे फ्लावर डिझाईन, गल गडद रंगाच्या साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी ही सुद्धा सटीन साडी आहे. सटीन साड्या तुम्ही डेलीवेअरसाठी नक्कीच ट्राय करू शकतात. त्याचप्रमाणे मोठमोठे फ्लावर डिझाईन्स आणि मोती वर्क लेस ह्या सिंपल साडीला लावण्यात आली आहे.
या साडींना देखील अतिशय सुंदर अशा गडद रंगांमध्ये या साड्या तुम्हाला मिळत आहे मंडळी. मऊ मुलायम पोत असलेल्या या सुंदर डिझायनर सटीन साड्या तुम्हाला मिळत आहे. बॉर्डरलेस असलेल्या, पण तुम्ही दिवसभर साडी नेसत असाल तर या साड्या तुम्ही नक्कीच कॅरी करू शकतात. या साडीची सुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. ही व्हाईट रंगाची आणि अप्रतिम डिझाईनवर सटीनचा बॉर्डरलेस असलेली सुंदर साडी आहे मंडळी. या साडीवरती तुम्ही असा डीप नेकचा ब्लाऊज पीस नक्कीच शिवून घेऊ शकतात. अतिशय सुंदर अशा लाईट वेट साड्या तुम्ही नक्कीच घरबसल्या परचेस करा आणि तुमच्या आवडत्या तुमच्या बजेटमध्ये असलेल्या सुंदर साडींचं कलेक्शन मी रोजच घेऊन येत असते मंडळी. त्यामुळे चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर Marathi Collections या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा मंडळी. असेच नवनवीन व्हिडिओ आणि साड्या खरेदी करण्यासाठी तुम्ही अप्रतिम डिझाईन वर्क साड्या नक्कीच घरबसल्या परचेस करू शकतात आणि अशा सुंदर सुंदर ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन पाहता म्हणून तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्कीच शेअर करा, जेणेकरून ह्या ट्रेंडिंग न्यू लेटेस्ट साड्या त्यासुद्धा घरबसल्या परचेस करू शकतील मंडळी. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत आहे, तर तुम्ही देखील काठपदर मिशोवरती तुमच्या दोनशे पन्नासपासून स्टार्ट असलेल्या सुंदर सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन मी घेऊन येत असते आणि त्याच्यावरती आधीच मी व्हिडिओज अपलोड केले आहे मंडळी. तुम्ही ते पाहून नक्कीच घरबसल्या ऑनलाईन सुंदर डिझायनर साड्या परचेस करू शकतात. अप्रतिम कलाकृतीने भरलेल्या साडींचं कलेक्शन मी रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे तुम्ही चॅनलला व्हिजिट देऊन संपूर्ण साडींचे व्हिडिओचे कलेक्शन पाहू शकतात. भेटूया सुंदर डिझायनर साडींच्या कलेक्शन सोबत मंडळी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.